सोडे
हा बाई पकडलेला बघ असला त्याने आहे.
इकडे एक आहे.
मस्त. बापरे. असं ठेव, असं ठेव. हा, फिर उलटा फिरव. थांब.
आता कसं नको मार
मित्रांनो हा बघा केवढा अजगर आहे मोठा. हा बघा हा केवढा आहे बघा.
तोंडाशी ना फाप करायला.
हा बघा मस्त धावतोय. हा बघा, हा मस्त आहे एकदम. हा बघा, हा पण मेल आहे. जास्त जास्त तर मेलच भेटले.
तुला दोन जादूचे फटके द्यायचे.
खेकडा जरा छोटा आहे पण हाय मस्त आहे बघा. हा पण मेल आहे बघा.
तिकडे दाखवतो बरं आता
हो तिकडे राहत आहे बघा. त्याला काय भेटला नाही वाटतं.
मासं
मासं पकडतो की काय? अजून एक खेकडा आणलेला आहे. तो एकटाच जातो ना, एकटाच खेकडे घेऊन येतो. हा बघा इथे काय खेकडा.
हा याची बॅटरी पकड, याचीच पकड.
हे बघा, हे बघा, हे बघा. हा बघा पप्पू खेकडा काढतोय बघा. दगड तोंडावर लागले त्याला. खेकडा भेटला की नाही काय माहित. काढतोय बघूया केवढा खेकडा भेटताय. हा बघा मस्त साईजचा भेटला. हा बघा, हा पण मेल आहे. जास्त जास्त मेल खेकडे भेटले. मस्त आहे एकदम कडक आणलेला आहे. हा बघा, ह्याला मस्त खेकडे भेटत. कुठून एकटा एकटा आणतोय. मे फिमेल आहे.
आहे ना
तिकडून ये ना ह्याला पकड, तिकडून ये ना ह्याला पकड. तू बॅटरी वर ठेव.
एकदा
मेल तो पण दवडला संकेतने. हे बघा मस्त भेटला एकदम मस्त साईजचा आहे. मी हा पण मेलच आहे.
मेलाय आपण आपण पायाखालचा आहे काय गेला काय समजत नाही.
पाया हे का हागे हे हागे त्या पायाखाली पण अजून एक खेकडा आहे. मला वाटतं पायाखाली आहे. बोलतोय तर खरा पायाखाली आहे. तर बघूया आहे की नाही.
म्हणजे पिशवी नाही
पायाखाली बोलतोय तर खरा आहे.
आहे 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 आहे
आहे आहे पायाखाली पण. हा बघा, हा बघा, हा पण मजबूत भेटला मस्त.
आहे. पकडायची स्टाईल बघ.
पाना बिना सर्व कचरा बिचरा सोबत घेऊन आलेला आहे. हा पण मेल आहे.
हे पाहते
मित्रांनो कुठे जाते काय माहित.
तो पण गेला वाटतं.
बॅटरी माझी बंद झाली. हा.
सध्या आमच्याकडे बॅटरीचाच प्रॉब्लेम झालाय. हा बघा बघा एक मित्रांनो अजून एक भेटला. खेकडे भेटतात आता मस्त. जिथे शांत पाणी आहे ना तिथे खेकडा भेटतोय. हा बघा एक, हा पण मेल आहे.
थांब थोडा एक पुरा. संकेत दमला वाटतंय.
पकडा भेटत नाही काय तुम्ही ह्याला आतमध्ये
कुठे?
हा बाबा
डुबवाय पाहिजे.
हा बघा मित्रांनो, क्लिअर दिसत नाही कारण वरून टिंब पडतात पावसाचे, त्यामुळे दिसत नाही बरोबर. हा पण मेल आहे.
बाप्या
हा पाते सर्व घेऊन येतो सोबत. डाय मारला नाही बघूया केवढा हा मस्त खेकडा भेटलाय. हा बघा
डेंगे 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 हा अंगडा
पाते बिते सगळं सोबत.
तुझ्या डेंग. मित्रांनो हा बघा अजून एक भेटला. मला कॅमेऱ्यावरून पकडायला लागतोय आणि खेकडीवरून पकडायला लागतोय.
हा
पकडा पकडा. या बा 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 बघ हा बघ या बघ या बघ
हा बघा,
कुठे थांब ना थांब.
या.
हा बघा एक,
हा संकेत इथं पकडतो एक.
हा अरे माझ्या दिसतच नाही.
हा बघा एक, हा मस्त आहे. हा बघा, हा बघा
थांब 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 मी पकडतो. संकेत बॅटरी.
हा एक मस्त आहे. हा बघा एक, आणि हा माझ्याकडे एक आहे बघा, दोन खेकडे.
हे माझ्याकडे पण आहे ते बघा, हे माझ्याकडे पण आहे.
आमची चढणीची खेकडी
ही चढणीची खेकडी.
चढतो.
चढता न उतरता क्रम.
बापेच भेटल्यात मेल मेल. तर बायका काय माहित कुठे गेल्या.
तू शेट एकटा साईडला जातो आणि एक एक खेकडा घेऊन येतोय, ते सोबत कचरा पण घेऊन येतो. हा फिक्स आहे कचरा आणायची गोष्ट. हा बघा मस्त एक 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 भेटताय, पण काय काय छोटे भेटतायत, काय काय मोठे भेटतात मस्त. हा बघा एक मित्रांनो, हा बघा मला खेकडा चावला, तुम्ही कमी खेकडी पकडली तरी पप्पूच पकडतो आता, मी तर कमी पकडली आता.
अरे बा, याला बघ.
हा बघा
दाब.
हो पप्पूला खेकडा भेटला एक.
आ, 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 आ. तू कुठे घेऊ मजा.
टाकून दिला, परत पकडला. त्या चावला होता चांगला एकदम, चावला होता एकदम मजबूत. हा बघा दुसरा पण भेटला एक.
हा मी भिणार ना डोल्यावर सोडे.
हा बघा एक. अभि इधर आजा. आणि माझ्या पायाखाली
आहे की नाही?
काय माहीत नाही.
कुठे गेला?
बघ पायला ठेवला होता मधोमध, बघ तिकडून हात घाल पायाकडे माझ्या पाय ते ठेवला होता.
नाही.
हाय हाय हा बघा हाय पायाखालचा पण हाय. हा बघा, हा लय मोठा नव्हता पण होता थोडाफार. हा बघा मस्त धावतोय. हा बघा, हा मस्त आहे एकदम. हा खेकडा पकडा गेला की याची बॅटरीच बंद होते. हा नवीन जादू आहे याच्याकडे, टेक्नॉलॉजी आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे.
टेक्नॉलॉजी.
हा बघा हा पण मेल आहे. जास्त जास्त तर मेलच भेटले. हा बघा एक.
ए जातो तो एकदम झपक्यात.
आमच्याकडे सध्या बॅटऱ्या चांगल्या नाहीत.
आमची घर गरीब परिस्थिती आहे. जरा बॅटरी
तुमचं गरीब आहे
जी कास्टेज काय.
पण बॅट हा मांदा बिंदा सगळा.
तो एक आणि आहे.
हा बघा हा गेला तेव्हा पाय माझा. तू कुठं गेला?
हा बघ हा बघ हा बघ.
आणि मग पाय दिला.
टेक्नॉलॉजी झाली, टेक्नॉलॉजी.
कमर मोडली. हम्म, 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 हो.
हा बघा एक फिमेल आहे, पिल्ला सोडून झाले. हा पायाखाली एक हा बघा समोर आहे बघ इकडून.
वेळ आहे वेळ.
त्याला पकडायची कशी रे?
ही पण फिमेल आहे.
वेळ आहे.
हे बघा दाखव दाखव.
फिमेल आहे तर काय करायची?
हे पिल्ल्या आहेत त्या सोडून दे.
सोडायला लागणार आहे.
पातेरामध्ये गेला तो, पूर्ण पातेरा असायचा. तो पण पळाला बापूच्या हातात ना, परत भेटलेला आहे. एकदम किरवी आम्ही अशीच खे खेकडी सोडून दिली. हा बघा हा पण मस्त भेटलाय.
डेंगा डेंगा
डेंगा. हा कुठली स्टाईल डेंगा?
डेंगा डेंगा.
हा डेंगा स्टाईल कुठली रे संकेत?
आवड
हा बघा मित्रांनो, हा बोला हा
तो तो गेला गेला गेला.
भेटत ना एकदम हा बरोबर. तर मित्रांनो फायनली आता आम्ही निघतोय घरी. थोडीफार खेकडी भेटली. हे बघा शेठ इकडं, हे बघा. कारण पाणी भरपूर झालं आहे त्यामुळे खेकडी भेटली नाही. जी भेटली सर्व बाहेरच भेटली, पण थोडी थोडीफार मोठी मोठी भेटली, बाकी थोडी बारीक आहेत.
बिलावर होती.
जास्त फिमेलच्या पिल्लेवाले तर घेतले होत नाही आम्ही, आणि जे छोटे खेकडे होते ते पण नाही घेतली. जे असे आपण खाऊ शकतो अशी खेकडी घेतली, बाकी सर्व सोडून दिली. तर बघूया घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती खेकडी भेटली ती. तर
आता कसा
मित्रांनो हा बघा केवढा अजगर आहे मोठा.
तुला कोण
हा बघा हा केवढा आहे बघा.
तोंडाशी ना फाप करायला.
हा बघा, हा बघा केवढा आहे. हा बघा मित्रांनो अजून एक. हा बघा, खेकड्यां जाते जरा सांभाळून जात जा. हा बघा गेला गेला बघ कुठं. तर मित्रांनो फायनली घरी आलो आहोत. बघूया किती खेकडे भेटले ते. आणि हे बघा मित्रांनो, हे बघा एवढी खेकडी आणली आहेत. अजून आहेत आतमध्ये. हे बघा थोडीशीच बाहेर काढलेली आहेत. हे बघा खेकडी तोडायची सुरुवात के केलेली आहे. ही बघा ती अर्धी पिशवीमध्ये आहेत, म्हणून इकडे तोडायची सुरुवात केलेली आहे. हा बघा, हा बघा हा आपटतो काय काय करतो ते त्याला माहीत. अरे तिकडे दिसू दे तरी काहीतरी थोडंफार. चलो खेकडे मोडणे, खेकडे खेकडे खेकडे.
छान. हा पकड पकडा.
अरे आमच्या घरात सोडू नका ते. ते पेंदा ते ह्याच्यामध्ये
हा अंगडा तिच्यात टाकायला
वरती जाणार ह्याच्यामध्ये खेकडे बघ मी दाखवायला मस्त पैकी.
कोणाला सोडे. थांब, इकडे एक आहे.
पकडलेला बघ असला त्याने आहे. ए तू सोडलास तर लक्षात ठेव बघ.
ए ए, हा, असा घे.
अरे काय करता त्याला तुम्ही?
हा
हा बघा फिमेल आहे. बघ इकडे बघ, हे साईडला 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 असं जवळ घे, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, असं ठेव, असं ठेव, असा फिर, उलटा फिरव, थांब, असं ठेव, असं ठेव. ए हे देखो, हा बघा असली असली. हा घाबरतो
आपले
ते जेवल्यावर आंघोळ करा. कांदे करतो
शांती करेन.
हे करून या मोडा
हा बघा कसला आला एक.
नरम आहे.
हा बघा ए ह्याची भीती वाटतं. हा आणते सीधा अंगावर.
कृष्ण ह्यान काढलेला आहे.
हा बघा
हे पोरा नाही यांच्या,
बापे आहे.
सगळे बापेच भेटलं, मेल भेटलं जास्त नाही.
पोरा नाही गेले.
मी इथं कुठं जिवंत जरा.
ते घेतच नाही आम्ही, पोरवाले मी घेतच नाही, ते सोडून देत आहोत.
हे की चांगले आहे.
चांगला आहे कडचा नाही आहे.
मी तेच कसा पण उलटा पालटा मोडतोय.
मला शिकवत होता मागं
असं असं मोडायचं बांगड्या, पिंड नाही काढायचं.
गेल्या वर्षी.
अरे हे खेकडेच नरम नरम वाटत कसे काय ते यंदा ते.
हा नरमच आहे, ताट नाही.
ते हौराने त्यांची जरा काम
नरम येत ना.
अरे त्या सर्वदेशी काय तर साडे
हौर नाही रे, और और.
यानंतर आंगडा पण घशात
साडेतीनशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो का काय यातली किरवी पण त्यांचा.
तर मित्रांनो हे बघा एवढी खेकडी भेटली. हे बघा तिकडे आमची बाय तिथे दरवाजा बंद करून घेतला सीधा.
कोणाला पाहिजे?
लपली.
हे बघा आमची मम्मी, तू साईडला हो ना इकडे जरा. हे बघा त्याला वाटणी घालून झालेले. ही माझ्याकडे, ही पप्पूकडे, ही संकेतची.
मी माझ्याकडे संकेत दोन पिशव्यात भरते आता.
हे धर
हे बघा ही संकेतची
कबूल
कशाला घे अशी
वाटणी, ही पप्पूची वाटणी,
अशीच नेतास.
पकडली घे याला.
हा कधी तर राबताय रे.
ही माझी वाटणी. वाटणी घालून संप. तर फायनली मित्रांनो खेकडे बिकडे मोडून झालेले आहेत. तरी पण खेकडे भेटले, भरपूर भेटले, पन्नास साठच्या तर वरच असतील. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.